हम्म, कसला तिखट झणझणीत मिरचीचा ठेचा आहे. तुम्ही पण बनवता का असा मिरचीचा ठेचा? आपल्या कोल्हापुरी स्टाईलचा आज मी मिरचीचा ठेचा बनवला होता. एकदम झणझणीत व चमचमीत स्पायसी असा मिरचीचा ठेचा. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा, म्हणजे तुम्ही अशाच पद्धतीने झणझणीत चमचमीत ठेचा खाऊ शकता. असे गावरान पद्धतीचे जेवण खायचे असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या व्हिडिओसहित मी वेगवेगळ्या रेसिपीज व्हिडिओज घेऊन येत आहे. चला तर पाहूया त्यासाठी काय काय सामग्री लागते. इथे मी वाळलेल्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे. एकदम वऱ्हाडी स्टाईल म्हण कोल्हापुरी स्टाईल म्हणा किंवा वऱ्हाडी स्टाईल म्हणा किंवा महाराष्ट्रीयन स्टाईल, पण ठेचा हा ठेचाच आहे. त्यासाठी ह्या वाळल्या मिरच्या मी स्वच्छ करून घेतल्या व खूप सारा ओला लसूण, कारण की शेतामध्ये आमच्या बांधकऱ्यांनी आम्हाला ओला लसूण दिलता, तो ओला लसूण सोलला, सोलताही येत नव्हता, पण त्याला चिरून थोडेसे त्याचे बुडे व शेंडा काढून घेतला. खोबरं, जिरं व मीठ व अर्ध्या लिंबाचा समावेश करून मी छानपैकी ठेचा बनवणार आहे. त्यासाठी मिरच्या स्वच्छ करून त्या थोड्या वेळ पाण्यात भिजत घातल्या, कारण की सुकलेल्या मिरच्या होत्या व ठेचा खायचा होता व लाल मिरच्या उपलब्ध नव्हत्या, लाल वल्ल्या मिरच्या, म्हणून मी येथे वाळल्या मिरच्या भिजत घालून त्याचा ठेचा बनवायचा ठरवला. हा आमचा घरी बनवलेला खलबत्ता आहे. छानपैकी कुरुंदाच्या दगडाचा हा खलबत्ता मिस्टरांनी, आमच्याकडे पिठाची चक्की आहे, त्याचे जाते शे निघले होते, त्याचाच हा खलबत्ता बनवला आहे. छानपैकी तो स्वच्छ धुवून घेतला, कारण की बरेच दिवस वापरण्यात आला नव्हता, म्हणून मी चांगला स्वच्छ धुवून त्याच्यात मिरच्या ठेचायला घेतल्या. अशा पद्धतीने थोड्या मिरच्या ठेचल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण व खोबरे घालून सेपरेट सेपरेट त्याचाही ठेचा त्यातच ठेचलं, कारण की एकदम सर्व एकत्र ठेचल्यामुळे खूप छान चव झालती ठेच्याची. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे ठेचा बनवून पहा, खूप छान ठेचा, चविष्ट. खलबत्त्यात कुटल्यामुळे तर तो आणखीनच चविष्ट झालता. पाच मिनटं अशा पद्धतीने मी मिरच्या ठेचल्या. वाळल्या मिरच्या असल्यामुळे त्या लगेचच बारीक झाल्या, पण काय करायचे, वल्या मिरच्या असल्या की ते एकदमच छान लागतात. आपल्याला अशा पद्धतीने मिरच्या ठेचून घ्यायच्या व त्याच्यात खोबरे चिरले होते तेही त्याच्यात ठेचायला घ्यायचे. अगोदर लसूण घालायचा नाही, कारण की लसूण लगेच ठेचला जातो. वाळले खोबऱ्याचा मी इथे समावेश केला आहे. तुम्ही अजून ह्याच्यात शेंगदाणे ॲड करायचे असतील तर शेंगदाणेही घेऊ शकता, पण मी इथे चारच इन्ग्रेडियंट्स वापरून हा मिरचीचा ठेचा बनवला आहे.
अशा पद्धतीने चांगला ठोंब्याने आपल्याला ठेचा ठेचून घ्यायचा आहे. ह्याची चव एकदम छानपैकी लागते. तुम्ही मिक्सरमध्ये करण्याऐवजी अशा पद्धतीने ठेचा बनवा, खूप छानपैकी ठेचा आपला तयार होतो. अगदी विकतसारखा आपला ठेचा तयार झाला. व ठेचा करताना डायरेक्ट तुम्ही हात लावू नका ठेच्याला, नाहीतर हाताची आग आग होऊ शकते. म्हणून चमच्याने अशा पद्धतीने हलवून ठेचा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे व नंतर तो त्याला तडका द्यायचा आहे. तडका द्यायचाही एक विशिष्ट पद्धतीने तडका द्या, खूप छान व चविष्ट सुवासिक आपला ठेचा तयार होतो. अगोदर मिरच्या ठेचल्यानंतर त्याच्यात खोबरे ठेचले, नंतर हा ओला लसूण, आता शेतामध्ये ओला लसूण निघायला सुरुवात झाली आहे. तो लसूण ठेचल्यामुळे त्याच्या त्या लसणामुळे खूप छान ठेचा लागतो, चवदार चविष्ट असा ठेचा झालता. नंतर काय केले की त्याच्यात लिंबू पिळले, लिंबामुळे ठेच्याला छानपैकी चव आलती. नंतर जिरी त्याच्यात ठेचायलाच टाकली. फोडणीला टा टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने ठेचली की ती एकदम छान चव जिरीची सर्वत्र लागू शकते. म्हणून मी अशा पद्धतीने जिरी सर्व एकत्रच ठेचले, म्हणून ठेचा एकदम छानपैकी चविष्ट झालता. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला ठेचा कशा पद्धतीने ठेचण्यापासून ते ठेचा परतण्यापर्यंतचा हा व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हालाही समजेल कशा पद्धतीने ठेचा खलबत्त्यावरती ठेचल्यानंतर एकदम चविष्ट ठेचा तयार होतो. कोल्हापुरी ठेचा असाच केला जातो, वराडी ठेचाही असाच केला जातो. वेगवेगळ्या ठेचेचे प्रकार आहेत, पण मी हे ते वाळलेल्या ठेच्याचा मिरचीचा ठेचा बनवला आहे. एकदम छानपैकी ठेचा आपला तयार झालता, एकदम चविष्ट. लिंबू पिळल्यामुळे तो आंबट तिखट अशी चव येत होती. एकदम स्पायसी असा तिखट झणझणीत चमचमीत ठेचा तयार झालता. ठेचा खातानाही जरा मापात खा, नाही तर पोटाला त्रास होऊ शकतो किंवा ॲसिडिटीचा त्रासही होऊ शकतो. येथे मी एक लिंबू कट करून घेतले व त्याच्यातल्या बिया काढून तो ठेचा ठेचताना तोही लिंबाचा रस त्याच्यात ॲड केला, त्याच्यामुळे ठेच्याला एकदम छानपैकी आंबट तिखट चव येत होती. तुम्हाला एक लिंबू ह्याच्यात पिळायचे असले तरीही तुम्ही पिळू शकता. आम्ही इथे अर्ध्या लिंबाचा वापर केला आहे. नंतर अशा पद्धतीने मी दहा पंधरा मिनटं चांगला ठेचा ठेचून घेतला. दगडी ठेचा असल्यामुळे म्हणजेच कुरुंदाच्या जाताचा ठेचा असल्यामुळे तो एकदम छानपैकी ठेचा आपला तयार झाला. ह्या खलबत्ता वा नवीन तुमचा खलबत्ता असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने वापरायचा, तर त्याला आपल्याला कशा पद्धतीने वापरायचा आहे तेही मी तुम्हाला सांगते की नवीन खलबत्ता असेल तर आपल्याला रात्रभर त्याच्यात पाणी भिजत नंतर दुसऱ्या दिवशी त्याच्यात धान्याची भरड काढून घ्यायची व आपल्याला तो खलबत्ता वापरण्यासाठी तयार होतो. इकडे मी कढीपत्ता फोडणीसाठी घेतला आहे. किती छानपैकी ठेचा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे ठेचा आपला ठेचून तयार झाला. नंतर कढईमध्ये तेल ॲड केले. जिरी आपण ठेचतानाच घातली होती म्हणून मी ते जिरीचा वापर केला नाही तडक्यामध्ये. तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. कढीपत्ता चांगला कडक होऊस तर तळून घेतला. कढीपत्ता तळायचा झाल्यानंतर नंतर मी त्याच्यात जो ठेचा ठेचला होता तो ह्याच्यात ॲड केला. खले कड खलबत्ता खूप जड होता, त्याच्यामुळे एका हाताने उचणे उचलणे अशक्य होते. पण हात न लावता मी मिरचीचा ठेचा बनवला, कारण की हाताची आगाग होऊ शकते म्हणून मी अशा पद्धतीने ठेचा बनवला. तुम्ही नक्कीच ह्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचाही ठेचा बिना झंझट हाताची आगाग न होता ठेचा बनवू शकतो. नंतर त्याच्यातच थोडेसे खलबत्त्याचंच पाणी घालून ते ठेच्यामध्ये ॲड केले. चांगला आपल्याला ते ठेचा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, कारण की सर्व कच्चेच इन्ग्रेडियंट्स मी ह्याच्यात ठेचले होते म्हणून आपल्याला ठेचा चांगला परतून घ्यायचा आहे व नंतर मीठ घालायचे आहे. तुम्ही कुटतानाही मीठ घातले तरीही चालू शकते, पण मी ते नंतर मीठ घालून चांगला ठेचा परतून घेतला. चवीपुरती मीठ घालायची व आपला ठेचा रेडी झाला. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच विविध रेसिपीसाठी व व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व छोटीशी कमेंट टाकली तर अधिकच चांगले. अशा पद्धतीने माझा चणचणीत झणझणीत चमचमीत असा ठेचा तयार झाला. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.